नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर जिल्हा न्यायालयाच्या ज्या परीक्षा झालेल्या आहेत लेखी परीक्षा, तर त्या लेखी परीक्षेमध्ये जे जे विद्यार्थी पात्र झालेले आहेत कशासाठी, स्किल टेस्टसाठी, जे की शिपाई आणि लिपिकला वगैरे, तर त्यांची स्किल टेस्ट वगैरे त्याच्यासाठी पात्र झालेले विद्यार्थी 1:10 या अनुक्रमाने किंवा या पद्धतीने त्यांनी नॉर्मलायझेशन करून या ठिकाणी मार्क लिस्ट प्रसिद्ध केलेली आहे. तर काही जिल्ह्यांचे येत आहेत. आज ही जी आहे ती अहमदनगर या जिल्ह्याची ज्युनियर लिपिकची आहे आणि ऑफिशियल वेबसाईटला शिपाईची सुद्धा अवेलेबल आहे पिऊनची. तर त्या ठिकाणी जाऊन डाउनलोड करून घ्या आणि ऑफिशियल जी वेबसाईट आहे ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी अवेलेबल करून दिलेली आहे. आणखी काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा आणि लक्षात असू द्या, या ठिकाणी जे जे विद्यार्थी पात्र झालेले आहेत त्यांचे मार्क्स वगैरे नॉर्मलायझेशननंतर या रकान्यात आहेत आणि त्यानंतर तुम्हाला स्किल टेस्टमध्ये किती मार्क मिळवले तर तुमच्या कॅटेगरीमध्ये एवढा एवढा कट ऑफ लागेल किंवा तुमचा नंबर लागण्यासाठी किती नंबर लागतात यावर तुम्ही अनुमान लावा आणि स्किल टेस्टसाठी जेव्हा तुमची डेट वगैरे येईल तेव्हा मी तुम्हाला सांगेन. तर लक्षात असू द्या, या ठिकाणी अशा पद्धतीने त्यांनी लिस्ट प्रोव्हाइड केलेली आहे, व्यवस्थितरित्या पाहून घ्या. काही डाऊट वगैरे असतील अवश्य कमेंट करा आणि भेटूयात नवीन अशाच व्हिडिओसोबत. पाहत आपला आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.